शहरात महाशिवरात्र मोठ्या भक्तिमय वातावरणात व आनंदात संपन्न. ठिकठिकाणी सामाजिक संघटना, विविध तरुण मंडळे व इतरांनी सुद्धा भाविकांना खिचडी वाटप केले. तसेच विशेष म्हणजे कोपरगाव शहरातील जुना टाकळी रोड येथील धार्मिक वृत्तीचे सपकळ परिवार म्हणून ओळखला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी टाकळी रोड पंचक्रोशीतील शेतकरी व खडकी परिस परिसरातील भाविकांना महाशिवरात्रीचे औचित्य साधून मोठ्या भक्तिमय वातावरणात फराळाचे नियोजन करण्यात आले व भाविकांनी त्याचा लाभ घेतला. सपकळ परिवारांचे हे पंचवीसवे वर्ष. सपकळ परिवार नेहमी धार्मिक दृष्टिकोनातून परिसरात परिचित आहे. सर्व धर्म समभाव जपणारे हे सपकाळ परिवार. स्वर्गीय जगन्नाथ सपकळ यांच्या स्वप्नात येऊन महादेव शंकर भगवान यांनी दृष्टांत दिला होता व त्याचे प्रतीक म्हणून वस्तीवर महादेवाची प्राणप्रतिष्ठा करून मंदिर उभारण्यात आले आहे. नित्य नियमाने तेथे पूजा व धार्मिक कार्यक्रम करण्यात येते. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला परिसरातील पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी गर्दी करतात व फराळाचा लाभ घेतात. एकंदरीत सपकळ परिवार धार्मिक वृत्तीचे असून सर्व धर्मसमभाव जपणारे आहे हे विशेष. याबाबत त्यांनी आमच्या संपादकांना सविस्तर माहिती दिली. कॅमेरामन अब्दुल्ला शेखसह रेमका पठाण, सतर्क चोवीस तास न्यूज, कोपरगाव. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण आलो आहे सपकळ वस्ती या ठिकाणी, टाकळी रोड, जुना टाकळी रोड. या सपकळ परिवाराचा केक असे आहे, गेल्या पंचवीस हा पंचवीस वर्ष आहे ते नेहमी महाशिवरात्रीचा औचित्य साधून या पंचक्रोशीतील आणि परिसरातील, खडकी परिसरातील आणि या क टाकळी रोड या परिसरातील नागरिक या ठिकाणी महाशिवरात्रीचा फराळाचा लाभ घेत असतात. सपकळ परिवार नेहमी धार्मिक दृष्टिकोन ठेवून या कामासाठी अग्रेसर असतो. निश्चितच आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की हा पंचवीस वर्ष आहे, नित्यनियम त्या प्रोग्राम करत असतात. भुशाव बाबा आहे, आनंद बाबा आहे, आपण त्यांच्याशी अधिकची माहिती घेऊ.
गेले पंचवीस वर्षापासून आम्ही हा नित्यनियमाने कार्यक्रम कर कार्यक्रम करत असतो. तर आमचं हे जे मंदिर आहे ते पुरातन काळी मंदिर आहे. तर नित्यनियमाने आम्ही पंचवीस वर्षापासून हा जो शिवरात्रीचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी करत असतो आणि भरपूरसे भाविक इथं येऊन दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
अ, हे एक सपकळ परिवाराचं, सपकळ वस्तीवर म्हणजे सपकळ परिवारावर ए, प मंदिर आहे. पंचवीस वर्षापासून इथे अ, पूजा महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मी एक सपकळ परिवारातील सदस्य आहे. अ, दोन एकपासून स अ, साल दोन हजार एकपासून अ, ही महाप्र अ, पूजा व महाप्रसादाची जी परंपरा आहे ती अखंडित चालू आहे.
आम्ही.
अशीच चालू राहावे, महादेवाचरणी प्रार्थना करते.
नमस्कार, मी विशाल रघुनाथ गमे, सपकळ परिवाराचा जावई आहे मी एक. ही आमचे आजे सासरे जगन्नाथ सपकळ यांनी सुरू केलेली, त्यांच्या स्वप्नात आले होते महादेव, त्यानुसार त्यांनी ती पिंड घडवली आणि त्यानंतर हे मंदिराचं मंदिर उभं राहिलं. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे दरवर्षी माझे सा तिन्ही सासरे, तर तिन्ही सासरे म्हणण्यापेक्षा पाचही सासरे इथं त्यांचं श्रमदान, परत सगळं कुटुंबाची मेहनत सगळं स हे करून समाजसेवेचा हा एक त्यांनी तिढा उचलला आहे. सालाबादप्रमाणे ते इथं जवळजवळ हजार ते दीड हजार लोकांचा एक प्रसाद म्हणून एक उपक्रम साजरा करतात सगळे भा आणि वर्षभर इथं मंदिरात गर्दी असते. स शंकराचा सगळेजण पूजा, अभिषेक वगैरे सगळं दरवर्षी होत असतो.